मालेगावी महिलारत्न पुष्पाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त पुष्पाताई हिरे महिला महाविद्यालयातर्फे पाचवे राज्यस्तरीय गायन स्पर्धा, ज्यात शास्त्रीय सुगम संगीत, पाश्चात्य सुगम संगीत, क्लासिकल, वैयक्तिक, सामूहिक अशा विविध सहा प्रकारात मोडणाऱ्या गायन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर दिनेश शिरोडे यांच्या हस्ते तर पारितोषिक वितरण प्रमुख अतिथी ख्यातनाम शास्त्रीय संगीत गायिका मंजुषा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेचे परीक्षक आशिष रानडे व ज्ञानेश्वर कासार हे होते. यावेळी मंचावर अध्यक्षस्थानी संपदा हिरे, दीप्ती भुतडा, डॉक्टर दिनेश शिरोडे, प्राचार्य रजनी पाटील, डॉक्टर सुभाष निकम, प्राचार्य दिगावकर यांच्यासहित परीक्षक होते. राज्यभरातून विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवून गायन केले. त्यांना तबलाची साथ शंकर महाजन, विजय खिस्ती तर हार्मोनियम प्राध्यापक भालेराव व प्राध्यापक बेडेकर यांनी दिली. मुख्य फिरता चषक जळगाव येथील मुळजी जेठा महाविद्यालयाने पटकावला. प्रेक्षकांनी त्यांचे मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांना मोलाच्या सूचना दिल्या. सहभागी स्पर्धकांनी देखील स्पर्धेविषयी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच अध्यक्ष संपदा हिरे यांनी देखील स्पर्धा घेण्याविषयी आपल्या भावना काय आहेत त्या सांगितल्या. मुख्य अतिथी ख्यातनाम गायिका मंजुषा पाटील यांनी देखील भारतीय शास्त्रीय संगीत हे जगश्रेष्ठ असून संगीतात अतिशय महत्त्वाचे स्थान भारतीय शास्त्रीय संगीताचंच आहे असे प्रतिपादन केले. तदनंतर त्यांनी आपल्या सुंदर शैलीत व गोड आवाजात नाट्यसंगीत गाऊन उपस्थितांची मने जिंकली. प्रस्तावना प्राचार्य रजनी पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन संगीत विभाग प्रमुख अशोक जाधव यांनी केले. बघूया यावेळी स्पर्धकांनी आपले गायन कसे केले ते, परीक्षक काय बोलले, स्पर्धक काय बोलले, तसेच गायिका मंजुषा पाटील यांचे नाट्यसंगीत तसेच कोणाकोणाला मिळाले बक्षीस, बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
नाचू सारे होऊनी निसंग, देवजीच्या दारी आज रंगला अभंग. देवजीच्या दारी आज रंगला अभंग.
मी डॉक्टर रजनी पाटील, अ, प्राचार्य, महिलारत्न पुष्पाताई हिरे महिला महाविद्यालय, मालेगाव कॅम्प. दरवर्षी आमच्या महाविद्यालयामध्ये अ, महिलारत्न पुष्पाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय गायन स्पर्धा आयोजित केली जाते. हे हे वर्ष हे पाचवं वर्ष आहे की ज्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या सहा प्रकारांमध्ये गायन स्पर्धा घेतलेली आहे, ज्यामध्ये शास्त्रीय गायन, शास्त्रीय सुगम संगीत, पाश्चात्य सुगम संगीत, त्याचप्रमाणे क्लासिकल आणि यामध्ये वैयक्तिक त्याचप्रमाणे सामूहिक गीतांचा सुद्धा समावेश आहे. वेगवेगळ्या भागातून, महाराष्ट्रातून वेगवेगळे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. त्यामध्ये ठाणे, मुंबई, पुणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, औरंगाबाद, परभणी, अमरावती, सांगली, सातारा, ठाणे अशा महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून, इव्हन सुरगाणा, पेठ, हर्सुल या भागातून सुद्धा विद्यार्थी या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने भाग घेत असतात. यावर्षी जवळपास नव्वदच्या आसपास स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे, भाग नोंदवलेला आहे आणि यामध्ये त्यांनी अतिशय चांगली त्यांची प्रतिभा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा ही राज्यस्तरीय गायन स्पर्धा आम्ही डॉक्टर संपदा हिरे, ज्या महिलारत्न पुष्पाताई हिरे महाविद्यालयाच्या सी डी सी चेअरमन आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हे सर्व पार पाडत असतो. त्यांचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभत असतं आणि ही स्पर्धा आम्ही राष्ट्रीय पातळीवर नेण्याचा प्रयत्न करणार आहोत, असा मानस आमचा भविष्यामध्ये असणार आहे. पण या स्पर्धेमधून अनेक चांगले उदयोन्मुख करा कलाकार बाहेर यावेत आणि दरवर्षी ते येतच असतात, पण अशा या सर्व विद्यार्थ्यांना मार्ग मिळावा, त्यांना त्यांच्यामधून काहीतरी एक चालना मिळावी आणि एक ते चांगले कलाकार आपल्या महाराष्ट्राला मिळावेत अशी एक सद्भावना या मागे आहे. आणि त्या दृष्टीने महाविद्यालय प्रयत्नशील असतं. महाविद्यालयाचे सर्व घटक यासाठी प्रयत्नशील असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायला आवडेल की महिलारत्न पुष्पाताई हिरे महाविद्यालयामध्ये संगीत हा विषय विशेष स्तरावर शिकवला जातो. केवळ तो युजी लेवलला नाही तर तो पदवी स्तरावर पदव्युत्तर स्तरावर सुद्धा शिकवला जातो आणि ही खूप मोठी अभिमानाची बाब आम्हा सर्वांसाठी आहे. आम्ही सर्व जण ही स्पर्धा अजून मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांच्या हितासाठी, त्यांची प्रतिभा वाढावी यासाठी आम्ही राष्ट्रीय स्तरावर नेण्याचा जरूर प्रयत्न करू. या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शहाऐंशी हजाराची जवळपास बक्षिसं आहेत. वेगवेगळे विद्यार्थी यासाठी बक्षिसं दरवर्षी घेऊन जातात. त्याचबरोबर विजेत्या संघास ट्रॉफी सुद्धा दिली जाते, जी फिरता चषक आहे, जो पुन्हा महाविद्यालयाला पुढच्या वर्षी येतो. आणि या स्पर्धेसाठी आपण जे परीक्षक बोलवत असतो ते या या क्षेत्रामध्ये नामांकित अशा व्यक्ती असतात आणि त्या बाहेरगावच्या सुद्धा असतात.
I don't need no
Shankar तारील हा तुझ गिरिजा शंकर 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 भवचिंताहर Madan गर्वहर भवचिन्ताहर, मदन गर्वहर तारील हा तुझ गिरिजा शंकर, तारील हा तुझ.
विद्यार्थी आहे. प्रथमच असा एखाद्या स्पर्धेला येण्याचा योग आला. मूळ म्हणजे अशी एखादी स्पर्धा एखाद्या महाविद्यालयाने काय म्हणता येईल विदाऊट एखाद्या विद्यापीठाच्या सहकार्याशिवाय, म्हणजे ज्याच्या आणि युवारंग महोत्सवात असं असतं की बऱ्याचशा असतात, म्हणजे बऱ्याच कला प्रकार असतात की म्हणजे ड्रॉइंगचे प्रकार असतात, डान्सचे असतात, तर म्हणजे असं खूप गोंधळ असतो खरं सांगायला गेलं तर. आणि त्या मानाने आजच्या स्पर्धेचं नियोजन हे अतिशय उत्तम असं होतं. अगदी सुरुवातीच्या रजिस्ट्रेशनच्या प्रोसेसपासून, म्हणजे कुठेही आलेल्या विद्यार्थ्याला त्या रजिस्ट्रेशन प्रोसेसमधनं जाताना आपली कला सादर करणे हा हाच एक त्याचा टेन्शनचा भाग असावा, इतर कोणतंही टेन्शन त्याला येऊ नये याचं पूर्णतः काळजी महाविद्यालयाने राखली. त्यासाठी आयोजक आयोजन करणाऱ्या महाविद्यालयाचे, त्याचबरोबर कार्यक्रमाचे सगळे जे आयोजन करते होते आणि तो कार्यक्रम.
मला छान वाटतंय, कारण आपण स्पर्धेत गातो ना, ते एक मोठं विद्यार्थ्यांसाठी चॅलेंज असतं की आठ मिनिटामध्ये किंवा दहा मिनिटामध्ये आपल्याला समजलेला राग, जो आपल्याला राग जेवढा समजलाय तेवढा तो आपल्याला आठ मिनिटात ते दहा मिनिटात मांडायचं असतं आणि त्याच्यामध्ये रागातली शांतता आणि प्रभावीपण हे दोन्ही आपल्याला हातात हात घालून दाखवायचं असतं. नाही तर मंजुषा ताईंसमोर हे बोलण्याचं खरं डेअरिंग करतोय आज आम्ही दोघंही, पण थोडा आकाराकडे लक्ष द्यायला पाहिजे विद्यार्थ्यांनी असं मला वाटतं. कारण आकाराकडे आपण जेव्हा मी आत्ता मध्ये कोणाला तरी विद्यार्थ्यांना सांगितलं की जे तुम्ही गाता ना ते त्याची डिलिव्हरी नीट झाली नाही ना तर त्या मटेरियलचा उपयोगच नाही, कारण आकार हे माध्यम असतं तुमचं. सो ते आकारात छान स्वच्छ आकारामध्ये पोचलं पाहिजे. ख्यालाची ख्याल गायन स्पर्धा आहे, छोटा ख्याल किंवा बडा ख्याल, ख्यालाची बढत हा विषय असतो. सो बढत त्याची नीट झाली पाहिजे. मला असं वाटतं की ख्याल गायकी ही लयीला मिळालेला रिस्पॉन्स आहे. प्रत्येक लयीची जी बढत आहे त्याला रिस्पॉन्स म्हणून आपण त्या त्या गोष्टी करत असतो. म्हणजे विलंबित लयीला काय अपेक्षित आहे, पुढे मध्य लयीला काय अपेक्षित आहे आणि पुढे द्रुत लयीला अजून काय अपेक्षित आहे, गायकाकडून त्या लयीला काय रिस्पॉन्स अपेक्षित आहे, तो रिस्पॉन्स जर गायकाला कळला ना की या लयीला काय अपेक्षित आहे आणि त्याला तो रिस्पॉन्स चांगला देता आला तर तो चांगला गाऊ शकतो. अजून मध्ये एक मी दरवर्षी सांगत आलोय, म्हणजे हे दरवर्षी ऐकून घ्यायला लागतं माझ्याकडनं, कारण तीन वर्षामध्ये पोटेन्शियल खूप आहे पण चांगल्या गुरुकडे शिकत नाही किंवा गुरुकडे शिकतच नाही. तर गुरुकडे शिकलं पाहिजे आपण, चांगलं शिकलं पाहिजे, कारण शिकणं ही प्रोसेस कॉन्स्टंट असते गाण्यामध्ये. आम्ही कोणाकडे शिकत नाही ह्याचा एक वेगळा अभिमान मुलांना असतो. हे वाक्य फार आजकाल प्रसिद्ध झालं की आम्ही कोणाकडे शिकत नाही, आम्ही आमच्या आमच्या गातो. सो हे वाक्य पहिले तुम्ही काढून टाका, कारण शिकायला पहिले लागणारच आहे तुम्हाला कोणाकडे तरी. आज गातो आपण, भले तो बागेश्री असेल, मालकंस असेल, अजून कुठला बरे बरे राग झाले ते, तर राग चलन आपल्याला नीट कळलंय का? बागेश्रीमध्ये मग सा ग मग सा कसं होईल, होणारच नाही ना ते मालकंस. सो चलनाकडे थोडंसं, कारण शास्त्रीय संगीत आपण जेव्हा गातो तेव्हा ते शास्त्र आहे त्याला काहीतरी. सो ह्या विषयाकडे थोडं लक्ष दिलं तर विद्यार्थ्यांनी बरं होईल.
तुम्ही जे सॉन्ग सिलेक्ट करतात, जे गाणं प्रेझेंटेशनसाठी निवडतात, हा सगळ्यात मोठा विषय मला वाटतो. आपल्या गळ्याची काय कॅपॅसिटी आहे, आपल्या गळ्याला कुठलं गाणं मानवेल, हे बरेच लोक म्हणजे गाणं असं इथे असतं आणि ते कुठेतरी त्यांचा गळा मात्र इथे असतो. कारण लोक विचार करताना काय करतात, ते ओरिजिनल गाण्याचा विचार करतात, कम्पॅरिझन होतं लगेच. सो गाण्याचं सिलेक्शन करताना असं सिलेक्ट करा की ते तुमच्या आवाजाला ते पेलवेल या दृष्टीने. दुसरा मुद्दा, वादकांसोबतचं कॉर्डिनेशन खूप आवश्यक आहे. वाद्य सुरात लागलेत की नाही, वादकांसोबत किमान आपली लय तरी फिक्स झाली की नाही, सूर आपण बघितला की नाही, काळी पाच असेल, काळी चार असेल, काळी एक असेल, तो किमान एक दोन ओळी गाऊन तरी बघितल्या आहेत की नाही. स्पर्धा म्हटली की थोडा गोंधळ असतो की वादकांसोबत कधी कधी नाही मिळत वेळ, पण मी म्हणेल आग्रहाने बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही नका करू, पण वादकांसोबत एकदा चेक केलं पाहिजे की आपण कुठे आहोत, आपल्याला कुठे गाणं योग्य होईल. तुमच्या बाबतीत मी सांगेन की शब्द जे आहेत ना, शब्द ते येत नाही बाहेर. वाद्यांचा मेळ, वाद्य, आवाज, गोंगाट आणि सगळ्यांचं माईककडे लक्ष असतं. एक मुलगी गायली एका स्पर्धेमध्ये, तिच्या हार्डली तिच्याकडे एकच इन्स्ट्रुमेंट होतं, पण ती इतकी सुंदर आणि इतकी सुरेली गायली. तर वाद्य खूप जास्त असणं म्हणजे माझं प्रेझेंटेशन खूप चांगलं होईल वगैरे वगैरे असं नाही. ही कॉम्पिटिशन गाण्याची आहे. सो तुमच्या गळ्याकडे, तुमच्या गाण्याकडे आमचं लक्ष राहणार आहे. सो तुम्ही त्याच्यावर फोकस ठेवा, शब्दांकडे फोकस ठेवा, तुमची गाण्याची चाल समोर पोचते की नाही त्याच्याकडे बघा आणि त्याला लागेल तेवढे पुरेशी वाद्य करून. असतं की मी मागच्या वर्षी पण बोललो, स्पर्धेचं परीक्षण करणं हा काटेरी मुकुट असतो.
आपल्याला संस्कार शिकवतं. काय इथे तुम्ही एका गायिकेला बोलायला बोलावलंय आणि किती खेदाची गोष्ट आहे, नाही का? काय आहे, आशिष माझा अगदी लहान भाऊ आहे आणि त्याच्या म्हणण्याला एकतर नकार नको वाटतो द्यायला, पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा मला असं समजलं की संपदाताई स्वतः संगीतातल्या आहेत, गायिका आहेत आणि एक उत्तम काय आपण म्हणू की उद्योजिका, म्हणजे संगीतकार टू उद्योजक, एक म्युझिशियन उद्योजक पण असू शकतो, उत्तम म्युझिशियन. आणि त्या संपदाताईंना भेटण्याची खूप अतिइच्छा होती. गावमध्ये जिथं संगीताचं वातावरण खरंच कमी आहे, पण महाविद्यालयामध्ये संगीताचं वातावरण आहे आणि हे बघून आश्चर्य वाटतं आणि खूप आनंद वाटतो एक कलाकार या नात्याने, आणि ते बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी मी इथे आले. मी स्वतःच तबलजी आहे. चंद्र भाही सुरानो, चंद्र भाही सुरानो, चंद्र भाही
चंद्रवाही सुरानो चंद्र हे सुरानो चंद्र चांदण्याचे कोश माझ्या चांदण्याचे कोश माझ्या चांदण्याचे कोश माझ्या चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्र भाही सुरानो चंद्र चंद्रमा सुरानो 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 चंद्रभा आ आ आ सुरानो चंद्रभानो चंद्रभा आ सुरानो चंद्रभा आ चंद्रभा सुरानो सुरानो चंद्र
वर्षापूर्वी सुरू केली होती तेव्हा अगदी पहिली स्पर्धा जी.
जेव्हा घडली तर खूप छोटेखानी झाली होती, कारण नुकताच कोरोना पण सुरू झालेला होता आणि कारण की महाविद्यालयाचं नाव महाराष्ट्रात पोचलेलं नव्हतं आणि आमच्याकडनं पण कदाचित अप्रोच करताना प्रॉपरली तितकं झालं नव्हतं नियोजन, त्यामुळे खूप कमी स्पर्धक आले होते आणि स्पर्धा खूप छोटीशी झाली होती. पण आज पाचच वर्षात तिला जो प्रतिसाद मिळालेला आहे आणि जेवढी तिची व्याप्ती वाढलेली आहे ते बघून अक्ष मनस्वी समाधान वाटतं. मी बऱ्याचदा हे सांगितलं असेल की मालेगावमध्ये संगीताचं इतकंसं काही वातावरण नव्हतं, जेही होतं ते मुशायरा किंवा गझल वगैरे ह्या प्रकारचं होतं. आणि माझ्या वडिलांना संगीताची खूप आवड असल्याने ते स्वतः किशोर कुमार वगैरे ऐकूनच गात होते. पॉलिटिकल फॅमिली असल्यामुळे संगीत शिकायचं वगैरे कधी त्यांना तसं वातावरण घरात नव्हतं, जबाबदाऱ्या पण त्यांच्यावर खूप लवकर आल्या. सो ते त्यांचं स्वप्न रा-, राहिलेलं होतं आणि कुठेतरी माझ्यामध्ये ती आवड बघून त्यांनी मला सु-, शिकवायला सुरुवात केली आणि संगीताचं महाविद्यालय पण त्यांनी सुरू केलं. इथं हे रोप त्यांनी लावलं.
तर हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायन स्पर्धा पारितोषिके याप्रमाणे. तृतीय पारितोषिक मिळत आहे मयुरी सुनील हरिमकर, मुळजी जेठा महाविद्यालय, जळगाव. तृतीय पारितोषिक घेत आहे मयुरी सुनील हरिमकर. द्वितीय पारितोषिक विजेता आहे ऋषी त्रिवेदी. कृपया तयार राहायचं आहे. स्पर्धेतील प्रथम पारितोषिकाची घोषणा मी या ठिकाणी करीत आहे. प्रथम पारितोषिक विजेती आहे डेक्कन कॉलेज पुणे येथील जान्हवी अनंत गद्रे. वेल्डन, अभिनंदन. यानंतरची कॅटेगरी आहे स्पर्धा. यातील तृतीय पारितोषिक विजेता आहे अथर्व मुंडले, मुळजी जेठा महाविद्यालय, जळगाव. पारितोषिक विजेती आहे श्रद्धा गद्रे, डेक्कन कॉलेज पुणे. क्रमांकाचं पारितोषिक विजेती आहे नहाटा कॉलेज भुसावळ येथील प्रगती किशोर तांबट. अभिनंदन. संगीत गायन स्पर्धा मी विजेत्या स्पर्धकाचं नाव या ठिकाणी घोषित. भारतीय सुगम संगीत गायन स्पर्धेतील तृतीय क्रमांकाची तृतीय क्रमांकाच्या पारितोषिकाची विजेती आहे बागेश्री क्षीरसागर, कला व विज्ञान महाविद्यालय ओझर. बागेश या कॅटेगरीमध्ये ते आहे वैष्णवी प्रवीण दांडगे, देवगिरी कॉलेज, छत्रपती संभाजीनगर येथील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक विजेता आहे रितेश कैलास भोई, मुळजी जेठा स्वायत्त महाविद्यालय, जळगाव. चला रितेश. पाश्चात्य सुगम संगीत गायन स्पर्धा या कॅटेगरीतील तृतीय विजेत्याची मी घोषणा या ठिकाणी करीत आहे. विवेक विजय चव्हाण ओम. यानंतर द्वितीय पारितोषिक जाते आहे मनमाड येथील सारा मॅथ्यू, मनमाड. प्रथम क्रमांकाच्या पारितोषिकाची विजेती आहे अंतरा देशमुख, ज्ञान विज्ञान महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर, शासकीय ज्ञान विज्ञान छत्रपती समूहगीत गायन स्पर्धा, भारतीय समूहगीत गायन स्पर्धा. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. आहेत का कोणी? ठीक आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक विजेता आहे मुळजी जेठा महाविद्यालय, जळगाव. मुळजी जेठा महाविद्यालय टीम, चला फास्ट, अभिनंदन. यानंतर तयार आहे भारतीय समूहगीत गायन स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचा पारितोषिक विजेता आहे राजाराम बापू, सांगली. यानंतरची कॅटेगरी आहे पाश्चात्य गीत गायन स्पर्धा, समूहगीत गायन स्पर्धा. यातील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक विजेता संघ आहे, मला वाटतं यांनी पुन्हा थांबावं इथेच, P S G V P M Shahada. म्हणजे पाश्चात्य समूहगीत गायन स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचा पारि- जळगाव. सर्व टीमचं मन भरून अभिनंदन. अ, मान्यवरांचा अगदी अर्धा मिनिट घेतो की अ, जो कुठला महाविद्यालयाचा संघ सर्वोत्कृष्ट असेल त्यांना फिरता चषक देण्याची आपल्याकडे प्रथा आहे. तर त्याची कॅटेगरी मी सांगत आहे, त्याचा क्रायटेरिया मी सांगत आहे की या सहा स्पर्धा प्रकारांमध्ये ज्या महाविद्यालयाच्या जास्तीत जास्त स्पर्धकांनी पारितोषिक जिंकली आहेत, गुणानुक्रमाने ते जास्त आहेत, त्या महाविद्यालयाला फिरता चषक विजेता संघ म्हणून आपण घोषित करीत असतो. या ठिकाणी जास्तीत जास्त पारितोषिक ज्यांनी मिळवले त्यांच्या नावाची उद्घोषणा मी या ठिकाणी करीत आहे. सर्वोत्कृष्ट फिरता चषक विजेता संघ मुळजी जेठा महाविद्यालय, जळगाव. श्रोत्यांना विनंती, एकदा.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. फिरता चषक आणि
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.